नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर या ठिकाणी आज जर पाहिलं तर आपण इथं पाहू शकता की हरभऱ्याला अतिशय चांगल्या पद्धतीने फुलं जे काही आहेत ते अतिशय चांगले फुलं लागलेले आहेत आणि त्यामुळं आपल्याला उत्पादन हे नक्कीच चांगलं मिळणार आहे. फुलं हे चांगली लागलेली असल्यामुळं वाढ हरभऱ्याच्या आपली या पिकाची चांगली वाढ झालेली आहे. सर्व गोष्टी ज्या काही आहेत त्या अतिशय योग्य आहे. याच्यामध्ये तणाचासुद्धा तेवढा प्रादुर्भाव नाही, अळीचा प्रादुर्भाव नाही आणि बुरशीचा देखील प्रादुर्भाव नाही. परंतु आता ज्यावेळेस याला फुलं लागलीत तर अशा अवस्थेमध्ये आपण काही बारीक छोट्या छोट्या गोष्टीकडे जर लक्ष नाही दिलं तर कदाचित आपलं उत्पादनामध्ये घट होऊ शकते. बऱ्याचशा वेळेस आपल्याला असंच होतं की आपण आपल्या झाडाला हरभऱ्या पिकामध्ये आपल्याला फुलं बरीचशी लागलेली आपल्याला दिसतात, परंतु तेवढी फुलं हे जे काय आहेत ते पूर्ण घाट्यामध्ये त्यांचं रूपांतर होत नाही. असं होत नाही, ते फुलांची गळ होऊन ते फुलं आपल्या उपयोगाची येत नाहीत, आपलं उत्पादन आपल्याला जसं पाहिजे तसं मिळत नाही. तर याच्या पाठीमागचं काय कारण असलं पाहिजे? तर आज जर बघितलं तर आपण इथं पाहू शकता हे हरभऱ्याच्या झाडाच्या खालच्या जर साईडला जर बघितलं आपण या ठिकाणी बघू शकता की या हरभऱ्याच्या झाडाचा खालच्या साईडला आता हा जो काही असं हे जी अवस्था झालेली आहे, याचे खालच्या जे पूर्ण हे लाल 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 होत चाललेलं आहे, लाल कलर, जांभळा कलर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की याला ह्या हरभऱ्याच्या झाडाला याला वरचा भाग सगळा हिरवागार आहे, परंतु हा खालचा भाग जो काय आहे तो असा लाल तांबूस कलरचा, पिवळ्या कलरचा, असा वेगवेगळ्या कलरचा एकाच ठिकाणी नाही, बऱ्याचशा ठिकाणी आपण हे पाहू शकता ही समस्या झालेली आहे. या ठिकाणी सुद्धा झालेली आहे, या ठिकाणी सुद्धा झालेली आहे आणि ह्या प्लॉटमध्ये जवळपास बऱ्याचशा ठिकाणी ही गोष्ट झालेली आहे. तर ही नेमकं काय आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. तर हे दुसरं तिसरं काही नसून हा आपल्या हरभरा पिकाला स्फुरदाची कमतरता भासू लागली किंवा स्फुरदाची कमतरता झालेली आहे ह्याचं इंडिकेशन म्हणजेच आपल्या हरभऱ्याचे खालचे पानं, सुरुवातीचे पानं हे जे काय आहेत ते लाल कलरचे, जांभळट कलरचे असे वेगवेगळ्या कलरमध्ये ते आलेले आहेत. त्यामुळं जे काय आहे आपल्या हरभऱ्याला काय होणार की आपल्याला जे काही घाट्यामध्ये या सगळ्या फुलांचं रूपांतर होणार नाही, त्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये घट होणार. त्यामुळे तुम्ही लक्ष द्या, तुमच्या जर हरभरा पिकामध्ये तुमचं फुलवरा अवस्थेमध्ये असो किंवा नसो, कुठल्याही अवस्थेमध्ये जर असेल तर घाटे लागून गेल्याच्या नंतर मग काही आपल्याला त्याबद्दल तेवढं काळजी करण्याची गरज नाही. परंतु घाटे लागले नाहीत आणि आपल्या हरभऱ्याची अवस्था ही फुलांची आहे आणि त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टीकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, की आपल्या हरभऱ्या पिकामध्ये त्याच्या खालचे पानं जे काय आहेत त्यांचा हिरवेगारपणा संपून त्यांना दुसरा कलर प्राप्त होत आहे, त्यांना दुसरा रंग येत आहे त्याच्या खालच्या पानाला, अशा पद्धतीनं समजा. तर आपल्याला या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे की हे दुसरं तिसरं काही नसून हा जो काही प्रकार आहे ती आपल्याला स्फुरदाची कमतरता आहे. यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, स्फुरदाची कमतरता भरून काढण्यासाठी 05234 या खताचा एकरी 15 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम एवढं प्रमाण घेऊन त्याचा जर आपण एक स्प्रे घेतला किंवा असा कुठलाही तुम्ही घटक घ्या ज्याच्यातून तुम्ही स्फुरद आणि पालास दोन्ही घटक तुम्ही या पिकाला देऊ शकाल. तर याच्यासाठी आपल्याला एकमेव पर्याय आहे तो म्हणजे 05234 घ्या, 134013 घ्या, ह्या दोन्हीपैकी एक कुठला बी ग्रेड घ्या आणि त्याची लवकरात लवकर तातडीनं फवारणी करा, जेणेकरून आपल्या पिकाला स्फुरद पालास या अन्नद्रव्याची कमतरता भासणार नाही आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होणार नाही. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर. धन्यवाद.